BULDHANA जिल्ह्यातील मलकापूर पोलिसांच्या पथकानं काल सायंकाळी मुंबई नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर बोदवड नाक्याजवळ पुष्पा स्टाईल पांढऱ्या चंदनाची तस्करी करणारा एक आयशर ट्रक पकडलेला असून एका संशयित आरोपीला बेड्या ठोकल्यात. BULDHANA जिल्ह्यातील मलकापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बोदवड नाका येथे पोलिसांची नाकाबंदी सुरू असताना बुलढाण्यावरून एक आयशर वाहन येताना दिसलं. त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते भरधाव वेगानं पळून जात असल्यानं संशय बळावल्यामुळं सदरील आयशर वाहनाचा पाठलाग करून तुलसीनगर भाग 1 मलकापूर येथे या वाहनाला अडवून तपासणी केली असता वाहनामध्ये 2 कप्पे केलेले आढळून आले. एक कप्पा खाली असून दुसऱ्या कप्प्यामध्ये प्लास्टिक खताच्या पिशव्यांमध्ये लाकडं भरलेली आढळली. चौकशी अंती सदरील लाकडं ही चंदनाची लाकडं असल्याबाबत समजलं. त्यावरून वनपरिक्षेत्र अधिकारी मोताळा यांनी पाहणी करून सदरील मुद्देमाल चंदनाचं लाकूड असल्याचं खात्री केलं. यावेळी ट्रक चालक शेख जैनुद्दीन शेख अजिमुद्दीन राहणार इस्लामपूर नेकनूर तालुका जिल्हा बीड याला ताब्यात घेण्यात आलंय. सदरील मुद्देमालाचं मोजमाप केलं असता एकूण चंदनाचं लाकूड 27 पोते ज्याचं वजन 629 किलो आणि चंदन लाकडाचा भुसा असलेले 15 पोते ज्याचं वजन 200 क्विंटल असा एकूण वाहनासह मुद्देमाल हा 33,88,900 रुपयांचा असल्याचा, त्यामुळं पोलिसांनी हा मुद्देमाल जप्त केला आहे.
बोदवड नाका या ठिकाणी 1600 ते 1800 वाजेपर्यंत अचानक वाहन चेकिंग नाकाबंदी लावली असता नाकाबंदीत SC Sirsat, त्याचप्रमाणे SC Rokade, त्याचप्रमाणे PC Sonawane आणि PSI Shingare हे कारवाई करत असताना आयशर क्रमांक MH 17 AU 9664 या वाहनाला थांबवले. थांबण्याचा इशारा केला असता सदरचे वाहन न थांबता पुढे गेले. सदर वाहनाला पुढे जाऊन थांबवले असता सदर वाहनाचा जो चालक आहे त्याला नावगाव विचारले व वाहनामध्ये असलेल्या मालासंबंधित विचारणा केली. सदर वाहनाच्या चालकाने त्याचे नाव जैनुद्दीन शेख अजिमुद्दीन, वय वर्षे 41 वर्ष, राहणार इस्लामपुरा, नेकनूर, तालुका जिल्हा बीड असे सांगितले. मालाबाबत त्याला विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यास सुरुवात केली. विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चंदनाचे लाकडे व भुसा असल्याबाबत माहिती दिली. त्यानुसार सदरची गाडी पोलीस स्टेशन मलकापूर शहर या ठिकाणी आणण्यात आली.
आम्ही स्वतः तसेच मोताळा परिक्षेत्राचे RFO यांनी सदरच्या गाडीची पाहणी केली. सदर गाडीमध्ये, आयशर गाडीमध्ये कप्पा बनवलेला असून सदर कप्प्यामध्ये प्लास्टिकच्या थैल्यांमध्ये चंदनाची लाकडे व चंदनाचा भुसा मिळून आला. त्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्याने सविस्तर पंचनामा केला. पंचनामामध्ये पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी सहभागी झाले. त्याचे मोजदाद करण्यात आले. त्यानंतर पोलीस फिर्यादी होऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरच्या कारवाईमध्ये जो मुद्देमाल मिळून आला त्यामध्ये एकूण चंदनाचे लाकूड असलेले 27 पोते, वजन 629 किलो, किंमत अंदाजे 22,01,500 रुपये. तसेच चंदनाचा जो लाकडी भुसा, त्याचे भुसा मिळून आला, त्याचे वजन अंदाजे 200 किलो, किंमत अंदाजे 87,400 रुपये. आणि वाहन जे जप्त करण्यात आले MH 16 AU 9664 Eicher वाहन, या वाहनाची किंमत 16 लाख रुपये. असे एकूण 38,88,900 रुपयाचा मुद्देमाल कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री निलेश तांबे साहेब, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक साहेब खामगाव श्री लोढा साहेब, तसेच मलकापूर उपविभागाचे प्रभारी पोलीस उपअधीक्षक श्री सुधीर पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनात सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. पुढं टाकणार आपल्याला सदरचं जे आयशर वाहन आहे ते वाहन बीड मार्गे BULDHANA मार्गे बऱ्हाणपूर MP या ठिकाणी जात असल्याबाबतचे चालकांनी सांगितलेले आहे.